साईडला घ्या थोडं, बाबाला या पुढची वाट.
पाय पाय पुढले का मग गाड्या पुढे काढू.
हा पुढं बाबा हे पुढं.
नाही
थांबा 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 थांबा.
जा पुढं पुढं, हा जा तुम्ही.
जाऊ दे पुढं, जाऊ दे ना, जाऊ दे पुढं, जाऊ द्या गाड्या पुढं. निघला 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 निघला, जाऊ द्या, निघला निघला. अरे पुढे जाऊ दे ना.
चला चल.
हायला गाडी लय हालत लय हालत आहे.
हे चार व्यक्ती दीपपूजन करतील.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
काय?
संपणार नाही, संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. कलम होते काही तरी सुखी होती प्रजा. सिंहासनावर बसला होता माझा छत्रपती शिवाजी राजा. निजामशाही विरुद्ध वादळ उभे करणारा असा होता छत्रपती शिवाजी राजा. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवरायांचा जन्म झाला. माणूस म्हणून आपण सगळे जगतो, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणाऱ्या एका छत्रपती शिवाजी राजाचा जन्म झाला. शिव जिजाऊंनी शिवरायांना संस्काराचे व शौर्याचे धडे दिले. जिजाऊंची जिजाऊंचे स्वप्न व शिवबांची इच्छाशक्ती यामुळे स्वराज्य निर्माण झाले. पण स्वराज्य काही सहजासहजी मिळवता आले नाही. सहा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा जन्म शिवरायांचा राज्याभिषेक झाला. जनतेला न्याय देणारा राजा मिळाला. एवढा मोठा राजा आईसमोर शिवत नतमस्तक राहिला. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वंस सिंहासनाधीश्वर राजा आदिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्याचे रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत मी माझ्या शिवरायांविषयी माझे मनोगत व्यक्त करते. महाराष्ट्राच्या आदिदेव सुपती नृपती पृथ्वीपती परमापती पलंगपती विज्ञाननिष्ठ राजा आदिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांना जिजाऊंच्या लेकीला मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की जय हे शब्द काना पडतात, त्यांच्या मुखातून आपोआप जय बाहेर पडते, रक्त सरते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकन काटे. अशा मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, आज मी येथे एका महान पुरुषाचा कथा उघडणार आहे, ज्यांचा मला तुम्हाला नाही तर संपूर्ण जगाला अभिमान आहे. विजयासारखी तलवार चालून गेला, निधड छातीने हिंदुस्थान हिंदुस्थान हलून गेला, ज्याला मला नाही तर संपूर्ण जगाला अभिमान आहे, असा मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिव- माझा शिवबा होऊन गेला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
Everyone, respected principal, teachers and all my dear friends. Today I am here to speak on a very brave personality, Chhatrapati Shivaji Maharaj. Chhatrapati Shivaji Maharaj was a great king and a brave warrior. His full name was Shivaji Shahaji Bhosle. He was born on nineteenth February sixteen thirty at Shivneri Fort in Maharashtra. His father's name was Shahaji Bhosle and mother's name was Jijabai. Shivaji Maharaj was the founder of the Maratha Empire. From a very young age, he, he started his, uh, journey as a uh, thank you. Jai Jijau, Jai Shivray.
Vishnu Vandita
हस्तनो शिवशिष्य मुद्रा भद्राय राजते. मुद्रा छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोर नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळ समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काही आहे सह्याद्री त्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवराजाचं पहिलं स्थान, मराठ्याचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, त्याच्या खुशीतून स्वराज्य स्वप्न देखणं उदयास आलं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. परमुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मिती स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. आणि पित्याने निर्माण केलेलं स्वराज्याचं नुसतं रक्षणच नाही केलं, तर पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य दहा पटीनं वाढवलं असे ते शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पर परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणूनच तर नाचू कीर्तनाच्या रंगे Dnyandip Lau Jagi. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत नामदेवराय. शब्द हे शस्त्र समजून युद्धवृत्तीच्या अभंगातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकोबाराय. दिवसभर हातात झाडू घेऊन गाव स्वच्छ करायचं व रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, असं काम केलं ते, ते संत गाडगे बाबा. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवणारे संत डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. मा खऱ्या अर्थाने मा खऱ्या अर्थाने मुलींना ज्यांच्यामुळे शिक्षण मिळालं, माझ्यासारखी सामान्य मुलगी ते बोलू शकते, ते आमच्या सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, ज्यांनी प्रदान केलेल्या राज्यघटनेच्या जोरावर पुरे आज पुऱ्या देशाचा राज्यकारभार चालतोय ते डॉक्टर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महामानवाला अभिवादन करते व मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. सोळाव्या शतकात आजच्या दिवशी एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजू लागले. एक आरोळी त्या सह्याद्रीच्या कपाटात दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. इतिहास घडवले आम्ही इथे जन्मणार कोठे, झुकविले ते हिमालया, पूजतो आम्ही शिवराया. सहन होणार नाही स्वराज्याची भरे, जातीवंत हृदयात आमच्या धडकतात आऊसाहेब. विसरलो नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की डोळ्यातील बाष्प गळतात. जिथे पडती पावलं आमच्या त्याच इतिहासाच्या वाटा, जिथे पडती पावलं आमच्या त्याच इतिहासाच्या वाटा. वाकत तर आहे मराठा, पण मोडणारी नाही मराठा. मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला? आम्ही एक विशिष्ट प्रकारची जात अपेक्षित करतो. आम्ही एक विशिष्ट प्रकारची जात अपेक्षित करतो. मराठा त्यालाच म्हणायचं जो मरेल पण शेवटपर्यंत मागं हटणार नाही, तोच खरा मराठा. मग तो कुठल्या जातीचा असू द्या, कुठल्या धर्माचा असू द्या. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भले भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भले भल्यांची मती. अरे मरणाची कोणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणीचे तेज, जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्र शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे शिव छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटणार नाही. अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करणार नाही. विजेसारखी तलवार चालून गेला, विजेसारखी तलवार चालून गेला, निगड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो शैतानांना नडून गेला, स्वर्गात गेल्या देवाने त्याला झुकून मुजरा केला, असे एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण साथ होती जी भवानी मातेची ना आई जिजाऊची. देशाला लाट आली भगव्याची ना मुहूर्त मिळवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात ना, जय जिजाऊ जय शिवराय. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. शिवाजी महाराजांचा इतिहास ऐ- ऐकल्यावर आमच्या बाईला आमच्या आईला वाटतं बाळ शिवबाच व्हायचं असतं. श- शंभू महाराजांचा इतिहास ऐकलं का आमच्या वा- आईला वाटतं बाळ शंभूच व्हायचं असतं. सहलीत जाताना बसमध्ये मागे नाही पुढे नाही मधोमध बसायचं असतं. आमच्या आईला वाटतं बाळ शिवबाच व्हायचं असतं. दुसऱ्याच्या आद्यात नाही पडायचं, दुसऱ्याच्या मध्यात नाही पडायचं, आपण आपलंच बघायचं. आमच्या आईला आमच्या आईला वाटतं बाळ शिवबाच व्हायचं असतं. परंतु आजचा शिव आजचा शिवबा काय करतोय? आई वडिलांना घराबाहेर करतोय. म्हणतात ना, बाप काढला घराबाहेर दारात रडते आई पण, बाप काढला घराबाहेर दारात रडते आई पण, बायकोला म्हणतो तुझ्यासाठी काही पण, तुझ्यासाठी काही पण. आजची मुलं.
Today we gathered to celebrate Shiv Jayanti. Chhatrapati Shivaji Maharaj was born on nineteenth February sixteen thirty and his mother Jijau and father Shahaji Raje. Jijau, Jijau had shown a dream of kingdom. She was first guru of Chhatrapati Shivaji Maharaj and second guru was Dadoji Kondev. Jijau told all brave stories to Chhatrapati Shivaji Maharaj as like Ramayana and Mahabharata. He had, she had given all kind of education like politics when upon knowledge, and the great king Chhatrapati Shivaji Maharaj has built a, a, a fort in kingdom, that is Tornagad. After that, he, he was starting his journey with friends and soldiers. After that, Chhatrapati Shivaji Maharaj ha- had built a eighteen hundred feet unbeatable fort Raigad.
sixth June sixteen seventy-four. Rajyabhishek was done on Raigad. Chhatrapati Shivaji Maharaj was fighting with Mughal, Portuguese, um, Dutch, British, and he had fought many forts and win the many forts. He was dead on third April sixteen eighty. I will speak more, but I will stop here. Thank you.
गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही शिवबांचा दरारा. सर्वांना नमस्कार. माझे नाव स्नेहल आहे. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सर्व सर्वप्रथम मी रयतेचे राजा शिवाजी महाराज यांना मानाचा मानाचा मुजरा मानाचा मुजरा करते. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाऊ होते. जिजे जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण शिवजयंती म्हणून साजरी उत्साहाने साजरी करत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे अध्यक्ष, आदर्श आणि महान राजे होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर त्यांचा त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई होते. शिवाजीराजे लहानपणापासूनच खूप हुशार व धाडसी होते. जाता जाता मी एवढेच म्हणेन की भवानी मातेचा लेक तो मराठ्याचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्याचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर तो मुघलांचा बाप होता. झुकला नाही कोणासमोर तो मुघलांचा बाप होता. जय जिजाऊ, जय शिवराय.